चिकन बारीक कट करून स्वच्छ धुवून त्यात हळद, मीठ, धना पावडर आणि चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे. तर पातेल्यात तेल टाकून त्यात बारीक चिरलेला कांदा भाजून घ्यायचा आहे आणि खोबरं, लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. ते चांगलं परतून झाल्यावर त्यात मसाले लावलेले चिकन टाकून घ्यायचं आहे आणि हे चिकन चांगलं परतून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि ते चांगलं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या पीसला छान चव येते. नंतर त्यात गरम करून पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बनेल आपले सूप आणि चिकन त्यात शिजवून घ्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकायची. मटण बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यात बारीक चिरलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यातच ओल्या खोबऱ्याचे तुकडे केलेले टाकून ते पण चांगले भाजून घ्यायचेत आणि हे भाजून थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं बाजरीचं पीठ पण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यात तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यावर मसाले टाकून घ्यायचे आहेत. मसाल्यात घरचा काळा मसाला, मिरची पावडर, धना पावडर आणि चिकन मसाला हे मसाले टाकून घ्यायचे आहेत. नंतर त्यात वाटण टाकून ते चांगलं परतून घ्यायचं आहे. त्या वाटणाला तेल सुटल्यावर त्यात नंतर आपण जे बाजरीचं पीठ भाजून घेतलं होतं त्यात पाणी मिक्स करून हे पाणी टाकायचं आहे. नंतर हे चांगलं उकळून घ्यायचं आहे आणि आपण जे चिकन बनवलेलं आहे सूप त्यात हे टाकून घ्यायचं आहे. झालेला आहे आपला रस्सा तयार. तर हा फुल गॅसवर चांगला उकळून घ्यायचा आहे. चिकन बनवण्यासाठी तव्यात तेल घालून त्याच्यात पीस घालायचे आहेत सूपमधले आणि ते चांगले परतून कडक करून घ्यायचे आहेत. हे चांगले परतून झाल्यावर त्यात मीठ आणि मसाला टाकून घ्यायचा आहे. थोडासा चिकन तंदुरी मसाला पण मिक्स करायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. झालेलं आहे आपलं तयार सुक्कं चिकन आणि चिकन रस्सा पण उकळून तयार झालेला आहे. त्याच्यावर पण कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर हे झालेलं आहे आपलं तयार चिकनचं ताट.